मैत्रिणीनं अशा पद्धतीची भेंडीची भाजी कधी बनवली का? नसल बनवली तर चला आज बनवूया कांदा आणि टोमॅटो टाकून भेंडीची भाजी. आज जरा वेगळ्या पद्धतीची भेंडीची भाजी बनवायची आहे. त्याच्यासाठी मी सामान घेतलेलं आहे. कांदा बारीक चिरला आहे, टोमॅटो घेतलेले आहेत आणि भेंडी धुवून अशी चिरलेली आहे. तर चला आपण ह्याची भाजी बनवूया. अगोदर आता मोहरी घालूया, जिरी, कांदा, मीठ. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. टोमॅटो मी धुवून असे चिरून घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये भेंडी घालायची. आता भेंडीला झाकून ठेवल्यावरती ती लाळीच होती, त्याच्यामुळे ह्याला झाकून नाही, ह्याला मंद आचेवरती चांगलं एक पाच मिनिट त्याला व्यवस्थित असं मऊ होऊ द्यायचं, परतू द्यावं लागेल. त्याच्यामुळे आता गॅस कमी करून ह्याला मी परतू देते छान. आता भेंडी छान परतून झाली आहे, मस्त झाली आहे. भेंडीला ना कूट आणि तेल थोडं जास्त असलं ना की अशी छान लागते. आता मी हळद घालते ह्याच्यामध्ये आणि तिखट आणि कूट मी शेवटी घालणार आहे. हे थोडंसं असं परतिलं, परतून झालं की मग कूट घालायचा, अगोदर नाही कूट घालायचा. कूट घालते आता.
कूट घालून आता ह्याला दोन मिनिट छान मस्त परतू द्यायचं. झाली भेंडी मग तयार. आता आपली भेंडी तयार झालेली आहे. ही तयार झालेली आहे आपली भेंडीची भाजी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.